प्रत्येक वेळेस कोणतीही नवीन रेसिपी बनवायची म्हटली तर ती हमखास यूट्यूबवरती search केली जाते आणि मला असं वाटतं की यूट्यूबर देखील रेसिपी बनवून बनवूनच हा परफेक्ट झालेला असतो. चुकलेल्या रेसिपीमधूनच तो शिकतो. आता माझेच बघा ना, रेसिपी बनवताना खूप छान अशी बनली होती, पण शेवटी काय झाले हे देखील मी तुमच्याबरोबर आज या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. नमस्कार, मी रीना आणि reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज सकाळी सकाळी तीळ पापडी बनवायचं प्लॅनिंग केलेलं होतं. बनवायला अगदी सोपी आहे आणि 2 ते 3 इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होते आणि त्यासाठी लागणारा वेळ हा 10 मिनिटाचाच असतो. त्यामुळे आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये 1 कप तीळ सुरुवातीला 1 मिनिट हाय फ्लेमवरती भाजून घेतले. त्यानंतर 2 मिनटं मंद आचेवरच आपल्याला हे तीळ भाजायचे आहेत. तीळ भाजून झाल्यानंतर एका ताटात काढून घेतले होते आणि त्याच गरम पॅनमध्ये अर्धा वाटी गूळ हा मेल्ट करण्यासाठी मी घेतलेला आहे. याच गुळामध्ये 1 टेबलस्पून तूप आपल्याला घालायचे आहे. मंद आचेवरच हा जो गूळ आहे तो आपण मेल्ट करून घेणार आहोत आणि गूळ छान मेल्ट झाल्यानंतर मंद आचेवरच तो शिजवून देखील घेणार आहोत. तर इथे 2 मिनिट मंद आचेवरती गूळ जेव्हा आपण हलवून घेतो तेव्हा तो घट्ट व्हायला सुरुवात होते आणि याच वेळेस आपल्याला याच्यामध्ये तीळ ॲड करायचे आहेत. इथे मी अख्खेच तीळ वापरलेले आहेत. तर तीळ ॲड केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळीकडून ते छान परतले जाईल आणि एकजीव होईल. तीळ ॲड केल्यानंतर 2 मिनिटातच या मिश्रणाचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच वेळेस आपल्याला लगेचच ताटाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथपर्यंत माझी जी रेसिपी होती ती अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट अशी बनलेली होती. आता हे जे तीळ पापडीचं सारण आहे ते या ताटामध्ये या पेल्याच्या साहाय्याने सगळीकडे सारखं असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि 40 मिनिटांनंतर ही पापडी थंड झाल्यानंतर काढून घ्यायची आहे. आता खरी गंमत इथेच घडली आहे ती अशी की तीळ पापडी पूर्णपणे थंड झाल्यानंतर जेव्हा मी काढायला गेले तर असे अर्धवट तुकडे तिचे झालेले होते. ही जी तीळपापडी आहे ही पूर्णपणे निघून येईल अशी मला अपेक्षा होती, परंतु ज्या ताटामध्ये ही तीळपापडी मी तयार केलेली आहे त्याची जी बाजूच्या कडा आहेत त्या उंच असल्यामुळे ते प्रॉपर मला काढता आलेलं नाही.
परंतु ही जी तीळ पापडी आहे ती एकदम कुरकुरीत आणि चवीला देखील परफेक्ट गोड अशी झालेली होती. तेव्हा माझ्या मनात असा विचार येऊन गेला की आयुष्यामध्ये देखील कोणताच माणूस हा परफेक्ट नसतो आणि परफेक्ट बनण्यासाठी त्याला खूप कष्ट हे घ्यावे लागतात. त्यामुळे माझी आजची रेसिपी ही फसली आहे की जमली आहे हे मला थोडं कन्फ्युजन होतं. त्यामुळे जर तुम्ही माझी ही संपूर्ण रेसिपी पाहिलेली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझ्या या रेसिपीबद्दल काय वाटतं आणि अशाच पद्धतीच्या रेसिपी ट्राय करता करता तुमच्याबरोबर देखील असे प्रसंग घडतात का ते देखील मला कमेंटद्वारे तुम्ही शेअर करू शकता. आणि चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.